नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सात जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, मान्सून गोव्यामध्ये दाखल झाला असून वेगाने वाटचाल महाराष्ट्राकडे सुरू आहे. तसेच येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे आणि पंधरा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला मोसमी पाऊस बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा विजांचा गडगडाट राहील. जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसंच रामघाट, चांदगड, आंबोलीकडे जोर कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीला. तसेच कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पाईप कासल सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त प्रमाणामध्ये आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकत आहे. आणि पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये बघितलं असता जबरदस्त जोर वाढतो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. राजापूर हा जो काही परिसर आहे, राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, वाडापेठ या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सात जून रोजी बघितलं असता रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमीच आहे. तसेच या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकते आज मध्यरात्रीला या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील मध्यरात्रीला या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे, रोहा, लवासा, रायगड जिल्ह्याचा या सर्व काही परिसरामध्ये जोरदार वि विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी वाढतो आहे. अलिबाग, चोंडी, खोपोली, कासमत या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते सात जून रोजी. आज मध्यरात्री या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट राहील. मुंबईकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि दुपारनंतर जबरदस्त जोर या सर्व काही परिसरामध्ये वाढत आहे.
तर मित्रांनो नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगरच्या बऱ्याच भाग या ठिकाणी आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही, अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता मात्र फार काही नाही. आणि पालघर जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो पुढील चोवीस तासामध्ये नाशिककडे जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक, सिन्नर, निफाड हा जो काही परिसर आहे सिन्नरचा, देवळाली, नागपूर, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर शेंगोटे, डुबरे, तेरडे, पांढुर्ली, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी, त्र्यंबक या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. आज मध्यरात्रीला बघितलं असता अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता आज मध्यरात्रीला अहिल्यादेवी नगरकडे पावसाची शक्यता फार काही नाही. काही भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरी दक्षिण भागाकडे बघायला मिळू शकतं अहिल्यादेवी नगरकडे. तसेच या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सात जून रोजी बघितलं तर जबरदस्त जोर वाढतो आहे. उत्तर भागाकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील राहील. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पावसाची शक्यता. राळेगाव, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये आहे. आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. पुणे, सासवड, राहू तसेच जुन्नर, मंचर, चाकण जोरदार पाऊस, तसेच सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. या ठिकाणी वाघोली, लोणी काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावले, आळंदी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये असून आज मध्यरात्रीला या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फार काही नाही. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर पुणे जिल्ह्यामध्ये वाढत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सातारामध्ये बघितलं असता सातारामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. मेधा, वसोटपोट, सौराट, अर, शिशिंगवाडी जबरदस्त जोर वाढतोय पुढील चोवीस तासामध्ये. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधालदडी, दहिवडी, मोल, आदराकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये असून आज मध्यरात्रीला मात्र या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. बऱ्याच भागामध्ये अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो सोलापूरमध्ये बघितलं असता आज मध्यरात्रीला काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो मध्यरात्रीला. करमाळा, इंदापूर, अकलूज हलक्या सरी, परांडा, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग हा जो काही परिसर आहे, तसेच माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस, बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचे पाऊस शक्यता आहे. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता दुपारनंतर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये सकाळच्या दरम्यान देखील हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मात्र दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढतो आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही काही परिसरामध्ये इचलगाव, पंढरपूर, माहोळ, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता सांगलीमध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, जत, संख, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि कोल्हापूरकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये कोल्हापूर, कोडोली, किनी, इस्लामपूर तसंच आसपासचा जो सर्व काही परिसर आहे कोकण, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, राधानगरी, गगनबावडा, रायपतन या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सात जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. सांगली, कोल्हापूरकडे आज रात्री मध्यरात्री पावसाचा जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. उत्तर भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. धरण क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आज मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता देखील आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. धरण क्षेत्राकडे जोर जास्त राहील. गंगा गंगापूर, वैजापूर, पैठण या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे जोर वाढत आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता जालना जिल्ह्यामध्ये आहे. उत्तर भागाकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी जाफराबाद, संपतनगर, असनाबाद, दाभाडी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता, दक्षिणेला जोर जास्तच बघायला मिळू शकतोय जालना जिल्ह्यामध्ये. आणि बीड जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. दुपारनंतर पावसा वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसेच रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसासोबत काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी गेवराई, बीड, कोकरमो, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. जबरदस्त जोर वाढतो आहे. धाराशिवमध्ये बघितलं असता कळंब, मासा, तारखेडबूम सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे दुपारनंतर पुढील चोवीस तासामध्ये. दुपारनंतर बदल बघायला मिळणार असून रात्रीच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान धाराशिवमध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. आणि लातूरमध्ये बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणपा, उदगीर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान लातूर, धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवमध्ये आज मध्यरात्रीला देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी काही भागांमध्ये बघायला मिळू शकतं, जोर कमीच आहे. तर मित्रांनो परभणीकडे बघितलं असता परभणीमध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर परभणीमध्ये मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे परभणीमध्ये, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतो. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. जोरदार मान्सूनपूर्व पावसाची शक्यता परभणीमध्ये आणि नांदेड जिल्ह्याच्या बऱ्या बऱ्याच भागामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीला जबरदस्त जोर वाढतो आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल, मात्र रात्री आणि मध्यरात्रीला जबरदस्त जोर बघायला मिळू शकतोय नांदेड वाघाळामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हिंगोलीमध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे सात जूनच्या रात्रीच्या दरम्यान हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता बघूया विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील चोवीस तासामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये नागपूरच्या काही भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या सरींची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे बघितलं असता गोंदियामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. लांजी, आमगाव, साखरीतोळा, गोरेगाव विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. साकोली, देवरीकडे देखील पावसाची शक्यता आहे आणि गडचिरोलीकडे पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसीकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी पुढील चोवीस तासामध्ये, तर चंद्रपूरकडे देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली जिल्ह्याकडे यवतमाळमध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी आहे, मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वर्धा जिल्ह्याकडे बघितलं असता आज मध्यरात्रीला वर्धा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीकडे देखील जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे पुढील चोवीस तासामध्ये. अकोलामध्ये बघितलं असता अकोलाकडे अकोलामध्ये देखील वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान मध्यम सरींची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये आणि या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड या ठिकाणी मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो सात जूनच्या रात्रीच्या दरम्यान. बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त राहील पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान. बुलढाणामध्ये बघितलं असता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. मेहकर, लोणार हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा तसेच हा जो सर्व काही परिसर आहे मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल या काही परिसरामध्ये. धुळे जिल्ह्याकडे देखील विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा, साक्री या काही परिसरामध्ये. आज मध्यरात्रीला बघितलं असता धुळे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र पुढील चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते, जोर थोडा कमी आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.